पुणेकर माझामध्ये आपला सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आज या ठिकाणी माजी श्रामणेर असोसिएशनच्या वतीनं या ठिकाणी धम्मशिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आपल्यासमोर या ठिकाणी माजी श्रामणेर असोसिएशनचे अध्यक्ष मान्य प्रकाश नारायण नाईक आपल्यासमोर आहेत. सर, जय भीम.
जय भीम सर.
नमो बुद्धाय. आज आपण पाहतोय की या ठिकाणी असे शिबिरं आपण बरेचसे, म्हणजे मला वाटतं की आमच्या गोखले भागातील जे साबळे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बऱ्याच ठिकाणी आपल्या समवेत आमची भेट झाली. तर या ठिकाणी हे जे शिबिराचं आयोजन करत आहेत, तर याचं नेमकं आजचं स्वरूप काय आणि आज या ठिकाणी या शिबिराला मार्गदर्शन करण्याकरता कोण येणार आहेत? आपलं पहिलं नाव वगैरे सांगा.
त्रेपन्न वर्ष अव्याहतपणे आम्ही हे शिबिर घेत आहोत आणि त्या त्रेपन्न वर्षामध्ये हजारो चांगली व्यक्तिमत्व असणाऱ्या व्यक्ती आपल्या समाजामध्ये आहेत. काही डॉक्टर आहेत, काही इंजिनियर आहेत. आपण भोसेकर यांना ओळखत असाल, ते अतिशय चांगलं काम करतायत. आता जयंत भोसेकर आपल्या पुण्याचे मोठे अधिकारी पदावर आहेत. तर श्रामणेर या माध्यमातून अनेक व्यक्ती बौद्ध जीवन अतिशय चांगल्या पद्धतीने स्वतःचं घडवत आहेत आणि इतरांना देखील मार्गदर्शक आहेत.
या ठिकाणी आपण पाली भाषेमध्ये सुद्धा पुणे युनिव्हर्सिटीचे काम करत असं आम्ही ऐकलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
श्रामणेर शिबिराचं आयोजन करत असताना आदरणीय देवकर सरांचा परिचय झाला, जे पाली विभागाचे सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे मुख्य आहेत आणि त्यांच्या संपर्कात राहून मी पूर्णपणे एम एपर्यंत पाली शिकलो. आणि पाली शिकल्यानंतर मला हे लक्षात आलं की बुद्धवचन हे पालीमधूनच आहे. त्यामुळे गेले दहा वर्षे मी पाली शिकवत देखील आहे. त्याचं सारं श्रेय मी देवकर सरांना देईन. आणि मी आपल्यालाही सांगू इच्छितो की आता पाली भाषा ही आता आपल्या सर्वांना ज्ञात आहे की ती अभिजात भाषा झालेली आहे. त्यामुळे पाली भाषेकडे आपण शिक्षणाची आपली तयारी पण आपण केली पाहिजे. मला सांगायला अतिशय समाधान वाटेल की श्रामणेर या माध्यमातून आम्ही पंधरा दिवसामध्ये विद्यार्थ्यांना पाली देखील शिकवतो. एवढंच नाही तर धम्मप धम्मलिपी देखील शिकवतो, जी अशोकाने त्या काळामध्ये धम्मलिपीमधून जे काही स्तंभ किंवा लेख लिहिले ते आपण धम्मलिपीमध्ये वाचू शकतात.
हा ऐतिहासिक वारसा आहे. अहिल्याश्रम बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे पस्तीस सालापासून ते आतापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं वास्तव्यात होते. जिथं माझं ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधी भेटायला आले होते, डॉ डॉक्टर सावरकर भेटायला आले होते, डॉक्टर प्रबोधनकार ठाकरे भेटायला आले होते. म्हणजे ही आपली भूमी ऐतिहासिक आहे. अठराशे बावन्न साली महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंनी ज्या अठरा शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्याकडे इथे उपस्थित आहे. म्हणजे तिथं मी लायब्ररीत उप हे केलेलं आहे.
म्हणजे ही ऐतिहासिक वास्तू आहे. तुम्ही कधी पण कधी पण सांगा सर, आम्ही तुम्हाला कधी पण देऊ. म्हणजे तुम्ही मोठा कार्यक्रम घ्या असं माझी इच्छा आहे. आणि माझी तुमच्या लोकांना विनंती आहे की आज पंचवीस लोकांनी पंचवीस हजार लोक घेऊन या, आमची तयारी, सगळा खर्च मी करेल, पण जोरात कार्यक्रम करा एकदम. आणि तो कार्यक्रम असा करा की आम्हाला अभिमान राहील.
माजी श्रामणेर असोसिएशन ही जी संस्था आहे पुण्यामध्ये अनेक वर्ष झाली ती या ठिकाणी काम करत आहे आणि त्यांची एक परंपरा आहे माजी श्रामणेर असोसिएशनची. आज जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे तो कार्यक्रम जो धम्म मेळावा म्हणू आपण किंवा धम्माच्या विषयी जे वैचारिक जी चर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, तर याविषयी मी असं म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रम सातत्याने झाल्याशिवाय की आपल्याला धम्माची जी काही संकल्पना आहे, धम्म आहे, धम्मतत्वज्ञान आहे, धम्माचा जो मार्ग आहे आणि या गोष्टी आपल्याला स समजणार नाहीत. त्यामुळे अशा प्रकारचा कार्यक्रम जर आयोजित केला तर अधिक लोकांना या गोष्टीविषयी म्हणजे तात्विक चर्चा करण्यासाठी किंवा धम्माच्या मार्गाविषयी चर्चा करण्यासाठी अधिक उपयुक्त असं वातावरण निर्माण होण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम घेणं आवश्यक आहे. माजी श्रामणेर असोसिएशन दरवर्षी त्यांचं मेमध्ये सामनेर शिबिर असतंच आणि ते अनेक वर्षापासून या पुण्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांचं सामनेर शिबिर या ठिकाणी चालू आहे.
भगवंतांनी सुवाख्यात केलेला त्यांचा धम्म आणि या धम्माचा आज तागायत ज्यांनी शुद्ध स्वरूपात जतन केलं तो आदरणीय भिक्खू संघ, या तीन महान रत्नांना प्रथमतः अभिवादन करून ज्यांनी आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेलं आणि आपल्या प्रत्येकाच्या उज्ज्वल जीवनाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखील प्रतिमांना अभिवादन करून आज धम्मपीठावर विराजमान आदरणीय भंते राजरतनजी आणि त्यांचा संघ यांना देखील त्रिवार अभिवादन.
आज आपल्यासमोर एक असे व्यक्ती आहे की मेश्राम सर म्हणून त्यांची गणना माजी विद्यार्थी श्रामणेरमध्ये जे जे सहभागी होतात त्यांनी अतिशय आदरपूर्वक असं नाव घेणं जातं. आमचे मेश्राम सर आहे या ठिकाणी. तर सर, गेली त्रेपन्न वर्ष झाले श्रामणेर असोसिएशन आपण धर्माचं काम अतिशय जोराने करतो, त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने आपला वाटा आहे. परंतु हे करत असताना आपल्याला आतापर्यंत किती जणांनी कोणकोणतं तुमच्याबरोबर सहाय्य केलं, काय त्यांच्याबद्दल सांगा?
सगळ्यांनी
हा जो कार्यक्रम आहे दोन हजारपासून सुरू झालेला आहे. तर मी श्रामणेर एकोणीसशे शहात्तरला चौऱ्याहत्तरला झालो आणि माझी दीक्षा एक बिहारचे भंते होते शीलरतन म्हणून, त्यांनी मला दीक्षा दिली आणि तेही अगदी फार महत्त्वाच्या ठिकाणी, म्हणजे एकोणीसशे चौपन्न साली, म्हणजे आपण बाबासाहेबांनी धर्मांतर करण्याच्या अगोदर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली बाबासाहेबांनी देहू रोडला मुक्कामी भगवान बुद्धाची मूर्ती बसवली, स्थापन केली. त्या विहारात माझी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली दीक्षा भंतेने दिली आणि तेव्हापासून मी या धम्माच्या कार्यक्रमाला जोडलो. याचं प्रामुख्याने असं आहे की बुद्धिझम हा टोटली प्रॅक्टिकल, तुम्हाला अनुभव घ्यावा लागतो. फक्त वंदना किंवा गाथा पाठ केल्याने होत नाही, तर वयोमानाप्रमाणे त्याचा अभ्यासही करावा लागतो. आणि म्हणून मी इगतपुरीला माझे हे जे गुरुजी होते त्यांच्या सानिध्यामध्ये माझे दोन शिबिर झाले नाईंटी एटला. तर त्याच्यातून आपल्याला प्रॅक्टिकली कसं शिकता येईल हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि दुसरं असं की ही चळवळ आपल्याला कायम पुढे पुढे नेत अशी पाहिजे.
ते कुणाल जगताप आपल्या समोर आहेत. या शिबिरामध्ये अनेक जणांनी सहभाग घेतला आणि आज या बरोबर आपल्याला काय वाटतं एक उद्योजक म्हणून?
ॲप बायोमास प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा मी संस्थापक व सी ई ओ आहे. मुळात कोणतंही काम असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल किंवा उद्योजक उद्योजकता असेल, ते सगळं करत असताना तुम्हाला एक फोकस्ड माइंड आणि एक थॉट प्रोसेस लागते. मला असं वाटतं की श्रामणेर शिबिर जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही श्रामणेर अवस्थेत असता, तुम्ही तेव्हा जेव्हा ते शिबिर करता तेव्हा दोन गोष्टी प्रामुख्याने तुम्हाला कळतात. एक तर असते डिसिप्लिन, ज्याप्रमाणे तुम्ही एका श्रामणेर अवस्थेत एक व्यवस्थित आयुष्य तुम्ही दहा दिवसाचं पंधरा दिवसाचं व्यतीत करता, तेव्हा तुम्हाला डिसिप्लिन एक कळतं आणि दुसरी गोष्ट फोकस करणं कळतं. तेच करत असताना आपला इतिहास असेल किंवा आपली जी संस्कृती असेल त्याविषयी बरंचसं आपल्याला नॉलेज येतं. या सगळ्या गोष्टींमुळे एक चांगला उद्योजक घडण्यासाठी खूप मोठी मदत होते असं मला वाटतं. माझ्या पूर्ण प्रवासात मी अगदी वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षी श्रामणेर झालो, पण तिथेच खरी घडण माझी झाली आणि माझ्या आजचं जे अवस्था आहे, आजची जी यश आहे, त्यात श्रामणेर शिबिराचा फार मोठा हात आहे असं मला वाटतं.
माजी श्रामणेर असोसिएशनचे सरचिटणीस माननीय जगताप साहेब आपल्यासमोर या ठिकाणी आहेत. गेली कित्येक वर्षापासून आज या ठिकाणी माजी श्रामणेरच्या माध्यमातून या ठिकाणी ते काम करत आहेत. सर, काय अनुभव आहे आपल्या गेल्या त्रेपन्न वर्षाचा? कारण माजी श्रामणेर तसं पाहिलं तर त्या भागामध्ये एक नावाजलेली संस्था म्हणून आहे आणि धम्माचं काम अतिशय जोरदारपणे त्यांनी केलेलं आहे. तर त्याबद्दल आपण येणाऱ्या उपासक आणि उपासिकांना काय सांगाल?
श्रामणेर पहिलं श्रामणेर शिबिर हे अहिल्या आश्रम इथेच पहिलं एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सुरू झालं आणि आज आपण त्या इथं मेळावा घेण्याचा उद्देशही हाच होता की या आठवणीला एक उजाळा मिळावा. एकाहत्तरपासून हा एकूण हा चोपन्नवा आमचं वर्ष चालू आहे. वास्तविक या चळवळीमध्ये मी एकोणीसशे ऐंशीपासून जुळलेलो आहे आणि ऐंशी सालापासून सतत मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आमचाच उद्देश हा आहे की श्रामणेर असोसिएशन आम्ही भिक्खू निर्माण करत नाही, आम्ही श्रामणेर निर्माण करतो. म्हणजे मुलांवर संस्कार करून चांगले गृहस्थ निर्माण व्हावे, चांगला समाज घडावा, मुलांचे शिक्षण व्हावे, मुलांनी आपल्या घरदार सांभाळावं, आपल्या कुटुंब कुटुंबियांची काळजी घ्यावी, आपल्या आईवडिलांची काळजी घ्यावी, अशा प्रकारे गृहस्थ गृहस्थाश्रमामध्ये सुधारणा व्हावी आणि मुलांच्या आपल्या समाजाचं कुटुंब कुटुंब सुखी व्हावेत, हा आमचा एक मर्यादित उद्देश आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी यशस्वी झालो असं तरी आम्हाला वाटतं. कारण या ठिकाणी जमलेले तुम्ही जर मुलं पाहताल तर या साधारणपणे माझ्या चाळीस वर्षाच्या अनुभवा अनुभवामध्ये अनेक मुलं डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, मोठे मोठे अधिकारी झाले, इव इवन कमिशनर लेवलपर्यंत गेलेले आमचे श्रामणेर आहेत, याचा आम्हाला अभि अभिमान वाटतो.